लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बळजबरीनं मोबाईल हिसकावून जबरी चोरी करणाऱ्या तीन संशयित आरोपींना अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून चोरी केलेले 5,000 रुपये किमतीचा एक मोबाईल फोन आणि 50,000 रुपये किमतीची दुचाकी जप्त करण्यात आली आहे. शमशाद करीम अन्सारी, राजन सुंदर कनोजिया, हासिम हरुण खान असे संशयित आरोपींची नावे आहेत. हे तिघेही अनुक्रमे नाशिकमधील सिडको आणि अंबड येथील रहिवासी आहेत. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार 3 मे रोजी फिर्यादी अरुण पाटील हे रात्री 10:30 वाजच्या सुमारास सद्गुरुनगर अंबड येथे फोनवर बोलत असताना संशयित आरोपी यांनी दुचाकीवरून येत त्यांच्या हातातून मोबाईल बळजबरीनं हिसकावण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी पाटील यांनी प्रतिकार केला असता दोघांनी त्यांच्या तोंडावर बुक्क्यांनी मारून त्यांना खाली पाडून पाटील यांना जबरी जखमी केले. त्यांच्या हातातील मोबाईल हिसकावून पलायन केले. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा पोलीस तपास करत असताना गुन्हे शाखेचे पोलीस शिपाई समाधान शिंदे यांना गोपनीय माहिती मिळालेली होती. त्यानुसार अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक दिलीप ठाकूर, गुन्हे शाखेचे निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे KT Rondale यांनी शोध घेतला. सापळा रचून संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले. जबरी चोरी केल्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून 55,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. आरोपीस एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.